Daryapur तालुक्यातील कानोली गावामध्ये जीवन प्राधिकरणाच्या जुन्या टाक्यामधून गरीब वस्तीमध्ये राहणाऱ्या लोकांना पाणी पुरवठा होत नसल्यामुळे नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. गावठाणातील उच्च भागांवर ग्रामपंचायतच्या जागेवर नवीन पाण्याची टाकी तातडीने करण्यात यावी, त्याकरिता अनेक वेळा संबंधित कार्यालयाला तोंडी व लेखी निवेदन सादर केले, परंतु त्यावर संबंधित अधिकारी कुठलाही पर्याय निघत नसल्याने पाण्याकरिता त्रस्त असलेल्या ग्रामस्थांनी शेवटी आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबिला. उपविभागीय अधिकारी दर्यापूर यांच्या कार्यालयासमोर पिण्याच्या पाण्याच्या टाकीची मागणी करत शेकडो नागरिक उपोषणाला बसल्याने आता प्रशासकीय यंत्रणा काय कारवाई करते हे पाहणे योग्य ठरणार आहे.
आम्हा आमच्या गावाची समस्या अशी आहे की आम्हाला पाणी भेटतच नाही आहे आणि त्या पाण्यासाठी आम्हाला खूप टंचाई भोगावं लागून राहिली. नंतर आम्ही जे ठराव मागितलेले, आम्हाला ठराव पण मिळाले आणि सात बारा आणि आठ हा देऊन नाही राहिला आम्हाला.
हं.
त्याच्यामध्ये थोडी अडचण आहे, ते आम्हाला भेटल्याशिवाय आम्ही आमचं उपोषण संपणार नाही. आमरण उपोषण हा आमचा ठाम निश्चय आहे.
आमच्या गावामध्ये पाण्याची खूप अडचण आहे आणि गरीब वस्ती असल्यामुळे आम्हाला पाण्याची व्यवस्था पैशाने करता येत नाही, म्हणून आम्हाला सरकारची ही मदत हवी आहे. त्यासाठी जर त्यांनी आम्हाला ह्या गोष्टी जर मिळवून दिल्या पाण्याच्या, तर आमचा लढा पाण्यासाठी आहे. आणि हा जर आमचा पूर्ण लढा ऐकून घेतला तर आम्ही इथेच थांबतो, नाही तर आमचं हे उपोषण असं सुरू राहील, हे मी खडकडून सांगते. आणि आम्हाला सगळ्यांना पाणी हवं आहे बस.
कानोली हे गाव डोंगरमाथ्याचं गाव आहे. आमच्या गावामध्ये प्राधिकरणाच्या तर्फे पाण्याची टाकी सँक्शन झालेली आहे, पण त्या पाण्याच्या टाकीसाठी नमुना आठ जागा व बांधकाम परवानगी प्रशासन स्तरावर दिल्या जात नाही आणि स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षात पाण्यासाठी आम्हाला संघर्ष करावा लागत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या या देशामध्ये आम्ही अहिंसेच्या मार्गाने आंदोलनाने आमची आमरणाच्या आंदोलनाने एकच मागणी आहे आणि ठाम निर्धार आहे की जोपर्यंत आम्हाला येथून बांधकामाचा परवाना आणि नमुना आठ मिळणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन आम्ही मागं घेणार नाही. कायदा सुव्यवस्था न्याय याचं पालन करून आम्ही इथे आमचा जीव जाईपर्यंत हे आंदोलन सोडणार नाही. हा आमचा ठाम निर्धार आहे. या सर्व लोकांच्या साक्षीने, एकशे त्र्याण्णव लोकांच्या साक्षीने, ग्रामपंचायत सदस्य जे आमच्या उपोषणात आहे त्या सर्वांच्या साक्षीने एवढंच सांगू इच्छितो की आम्हाला न्याय हवा, न्याय हवा, आम्हाला न्याय हवा.
ग्रामपंचायत अंतर्गत जो वार्ड क्रमांक तीन आहे त्या वार्ड क्रमांक तीनमध्ये लोकांना जीवन प्राधिकरणाचं पाणी व्यवस्थित पोहोचत नाही. त्यांना पाण्यासाठी वन वन भटकावं लागते. त्या ठिकाणी असणारी जुनी टाकी आहे ते खोल भागात गेलेली आहे, प्रेशर येत नाही. यासाठी ग्रामपंचायतने ठराव घेऊन वार्ड क्रमांक तीनमध्ये उंच जागेवर पाणी टा पाण्याची टाकी बांधण्यात यावी याकरिता ठरावसुद्धा घेतलेला आहे. ग्रामपंचायत म्हणजे त्या गावचं मंत्रालय असते, ग्रामपंचायतला अतिमहत्त्व आहे. एवढं असताना ग्रामपंचायतचा ठराव असतानाही त्याला बगल देऊन आता मात्र ती जागा गावठाणात आहे की ई क्लासमध्ये आहे असे प्रश्न निर्माण करत आहेत, टाळाटाळ करत आहेत. ई क्लासमध्ये असली तरी पाण्याचा जटिल प्रश्न आहे. पाणी हे जीवन आहे. तहसीलदार साहेबांना तो अधिकार आहे, एकाच दिवशी ते परमिशन देऊ शकतात. ई क्लास जागा ही सरकारची असते, प्रशासक तहसीलदार असते. हे सर्व माहीत असल्यावरही त्या जागेवर पाण्याची टाकी बांधण्यास टाळाटाळ करीत आहेत. शेवटी नाईलाजास्तव या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वदिनी आज रोजी या शेकडो लोकांना आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागला. ही शासन प्रशासनासाठी फार मोठी शरमेची बाब आहे. या उपोषणकर्त्यांच्या पाठीशी आम्ही व आमचा वकील संघ सोबत आहोत.
अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, दर्यापूर.